हॅलो, हा काय करताय? नाही, मी इकडं शेतात आलेली आहे. मामांनी काम सांगितलेलं होतं ना, आले इकडे. ते गेले असतील गावात कुठेतरी फिरायला, मला नाही माहिती. हम्म. काय हो, सारखंच ते गवत काढन, हे करन, ते करन, मला लय राग येतो, कंटाळा पण येतो शेतातल्या कामाचा. पण आता काय करणार आहे, लहान आहे ना, त्यामुळे करावंच लागतं. हम्म. बसले येऊन वावरामध्ये, आणि काय करू, कामाचा कंटाळा आलाय मला लय.
अय, अरे काय आहे का नाही? हा?
काय हो मामा?
अरे काय गाबळ उपटायचं, खायला मिळेल का?
हे काय करते ना मग मी करते.
हा? आली बसली फोनवर बोलती कोणाशी?
अहो मामा, करत होते मी घरी, मम्मीचा फोन आला ना तेव्हा बोलत होते मम्मीशी.
हा? मम्मीशी काय घेणं आहे तुला? मम्मी काय कामाची? मम्मी घरी बसली का देती तुम्हाला काढून एक तिकडं एक इकडं.
तसं नाही काय, मी माझ्या मम्मीशी बोलत होते, माझ्या आईशी.
मग तुझ्या आईशी, मग तुझी आई येणार किडे हे गाबाळ काढाया?
नाही काढणार.
हा, हे सगळे वावरानी गाबाळ माझे, हे लोक ते ते त्यांच्या वावरानी कामं करीत आहे. हा, असं राहत आहे काय? हे हे लोकांचे पाय बरं कसे वावर हे हे सगळे लोकांचे कसे.
मामा एकटी काय करू मी? तुमचं मूल जाऊन बसतो तिकडलं तिक मोठ्या बाईकडं, मी काय करू? एकटीला नाही करमत मला शेतात.
पण मो मो मोठी बाईक जाऊ बसू नाही तर काय येऊ, तू कशी काय आली मागं लागून मग?
मागं लागून नाही आले, तुमच्या मुलाला कळत नव्हतं का कशाला आणायचे दोन दोन बायका करायच्या?
हं? दोन दोन बायका, पण मग तुला कळायला नको होतं का त्याला आता पहिली बायको आहे का नाही, पोरं सोरं आहे का नाही?
मस्त त्यांनी सांगितलं होतं मला, मी काय करणार आहे?
पण मग आता तो गेला तिच्या मागं, तर आपण आपलं आपलं शेत आवरावा. ती ते ती तिचं नांगरून चिंगरून ती मालटाल करून मोकळी होईल उद्या.
सकाळीच गेलते मी त्यांच्याकडं, म्हटलं ते धने फुकायचे, अं, वावराला थोडं ब- सरी घ्या पाडून.
आता धने फुकायचे ते झालं म्हणणं, पण मग आता हे वावर तुझा कधी तयार होईल?
करते ना मामा, हे काय एक दोन बाया पण लावायचं चाललंय माझं. पण बघते
पैसे आहे का? पैसे आहे का बायला द्यायला?
ते म्हटले मी देईल म्हणून.
अरे काय देईल म्हटले, तुमच्या नखरेलाच पैसे पुराणा, ते मोबाईलला बॅलन्स.
आलं तिथून तिथून नुसतं माझ्या मोबाईलवरच येतं बाय त्यांचं पण, त्या बायाचं पण, मोठ्या बाईचं पण तेच.
हा, ते डबडं फेकून द्यावा, ते फेकून दिलं तर खायला मिळेल, नाही तर ते असं हातात धरून राहिले होते कवर खायला मिळेल, याला काय मजा आहे का?
माझ्या मोबाईलवर नका मामा हे करू बाई, मला आहे ना.
काय मोबाईलवर नका करू, काय नका करू. हे लोक हे लोक दनादन कामं करा आणि तुम्ही खुशाल येऊन बसा त्या वावराच्या मेराला येऊन मोबाईलवर बोलत.
त्यांनीच नाही का मला ते काल बोलले का तुझ्या आई.
हे चूक, हे खरं नाही. आल्यानंतर कपडे बिपडे गोळा करून बिलगाव फटाफट कामाला, हे गबाळ काढून घ्यावा.
लोक नावं ठेवतील असं वागू नाही.
मग
त्यांना केली दुसरी बायको तर काय फरक पडतोय, काय अडचण नाही दुसरी बायको केली तर, पण मग त्याचा संसार तसा करावा.
मग करते ना मामा संसार, शेती करते, सगळं बघते ना मी, असं थोडी आहे.
काय शेती करते काय, पण मग हे पाय बरं, हे एवढं काँग्रेस माझं बिलाईत हे रोपं लावायला आले, रोपं लावून घ्यावा, मोकळं व्हावा.
मग ते कांद्याचा वावर करायचं, मला आधी कोथंबीर फुकायची, ते चाललंय माझं.
नाही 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 नाही, हे कांदे लावून घ्यावा, काला कोथमीर फुकीचे कांदे, कोथमीरला बाजार आहे नाही, आज हा दिसतो बाजार, उद्या बाजार नाही राहायचा, मग बसायचं परत बॉम्बा मारीत.
आणि उद्या जर कांद्याला जर नाही बाजार भेटला काय ते कांदे काय ज्यूस करून प्यायचा का?
कांद्याला बाजार भेटेल आता, हे दिवाळी झाली का कांद्याला बाजार राहतील, लोक खातील मग. असं राहतंय काय? हं आता कवर मी आपण कवर, आता माझं वय झालंय, मी कवर तुमच्या मागे हिंडायचं.
अख्ख्या वावरात गब मामा मोठी बाई गवत नव्हतं वावरामध्ये, मोठी बाई काशा हिची ती इकडं फेकी देतील, समजून सांगा.
मग याचं ना मग तिच्या चिट्या धरायच्या ना, मग तिला बिल गायचं, तिच्या चिट्या धरायच्या, चांगली बडवायची धरून.
मोठी धाटी म्हणून नाही काय बोलत मी,
मोठं दाट मोठं दाट, मग खा वाचून आपल्याला मारायची पाळी येईल.
जाऊ दे तिकडंच. तुमचं लेक कुठं गेलेलं आहे?
नाही आमचा लेक गेलाय आता, आता तू इड मळ्यात आणून सोडलंय तुला, आणि तो गेलाय गावातल्या बाईक, मोठ्या बाईक जाऊन बसलाय.
मोठ्या बाईकडे जाऊन गेलेले, खा कालच गेलते ते.
त्याचा भेद पाहावा लागेल.
लेक नाही ठेवला तुम्ही ताब्यात, जाऊ दे बाई तिकडं, मला नका बोलत जाऊ.
हा लेख ठेवला नाही ताब्यामध्ये, मग काय तू तर घेतला ना त्याला, त्या तो तो ताब्यात, आमच्या नाही ताब्यात, पण तो घेतला ताब्यात.
मामा तसं काही नाही आहे, माझ्या ताब्यात पण नाही ते.
हम्म आमचं पोर घेतलं इतक्या दिवस तिन्ही सांभाळलं ना, आता तू बराबर त्याचं काम करून मोकळी झाली.
मागं लागून नाही आले मामा, तुम्ही असं काही पण नका बोलू वावरातून मला.
नाही त्याचाच बेत पाहावा लागला आता एखाद दिवशी, तो जरा इतरलाच झाले, आज दुसरी आणली उद्या तिसरी पाहिल तो, म्हणजे मग तेच करायचं का?
घरी जाऊन मी ना कस काय आणि ना आता तिसरी हम्म, बरं झेंडे लावले मला नका सांगू.
काय भरोसा त्याचा? हा असंच म्हणावं लागेल.
त्यांची ना आठ दिवसाची पाळी चालू आहे तिकडं, आम्ही त्यांच्या पाळ्या लावलेल्या आहेत तुमच्यापासून.
आठ दिवस तिकडे आणि आठ दिवस तो आक, आणि आमचं काय, आमच्या नवरा बायकोचं,
हा आहे ना आत्या आहे ना, तो आत्याचं काही तुमचं काही झाल्यानंतर आहे ना आम्ही.
आणि आत्या मोडून तोडून पटी, मग काय करायचं? आत्याला उठवत आहे का जागचं?
कस काय घाला माझ्याकडं आणून, तुम्ही चला.
आता काय तो आक आणून घाले ते, कोण काय करीत नाही.
करते मी, मी त्यांना आधी पण बोलले होते.
हं आत्या तिचे तिचेच कपडे धुते, बाकी स्वयंपाक पाणी करायला तर तिच्या जीवावर येतंय.
काय बाई मामा तुम्ही पण ना डोक्याला लय वैताग देता बाई.
पण आता तुला नाही का इकडं बसली ईर करीत, तो आई बापानं तुला काही शिकवलं का नाही? सासरा एवढा बोलवतोय, मग आपण बिल गावा खुरपं घ्यावा, हं हे गावा गावा लावून व्हावा, हे गबाळ काढून घ्यावा.
सासरा बापासारखा त्यात काय एवढं, सासरा बापासारखा, त्यामुळे मी नाही हे करत.
हं हं कवर ते कवर त्याची वाट पाहती, तो येईल मग देईल वावर नांगरून, असं राहतंय काय?
काढते गबळ गाड्या मामा, नका येड्यावानी करू.
त्याच्या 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 ज्याच्यावर बसल्या तो येईल, वावर तयार करून देईल, मग आपण पिकं घेऊन मग पैसे मिळतील. तो उद्या गेला एखादी मागं निघून, मग काय करायचं आणखी उद्यान?
काढते का बा आता कस काय जाईन, नाही जाणार आता ते.
काय भरोसा त्याचा? हा नाही जाणार आता तुम्ही सांगा नाही जाणार, तुमच्यावर काय काय भरोसा आहे? म्हणजे तुम्हाला माहिती आहे का तो जाणार नाही म्हणून?
आता मग एक केली मोठ्या बाई झाल्या, मी दुसरी ना आता काय तिसरी करतील का ते?
काय भरोसा आता?
नाही करणार ते.
नाही नाही, बेतच पाहावं लागेल, त्याचा बेत पाहावं लागेल आणि तुमच्याकडे जरा चांगलं लक्ष टाकावं लागेल.
मामा किती वाजले हो?
आता मा मोबाईल, आता मोबाईल चार्जिंगला आहे मावाला.
कुठं घरी लावून ठेवून आले का?
घ घरी घरी लावलाय चार्जिंगला आता.
थांब, माय फोन मध्ये बघते.
हा पाय बरं किती वाजले.
मामा सहा वाजले, चला घरी.
हा बोला. हा चला चला.
मी पण चालले घरी.
हा चला. मग फक्त तुम्हाला एवढंच जमत, फक्त खायचं आणि हागायचं, बाकी काहीच नाही. हा जा येळवारी स्वयंपाक करा.
हा जा तुम्ही पण, जाते मी माझ्या घरी.
हा हा जा जा येळवारी जा करायला.
बाय या म्हातारा पण ना लय वैताग आहे बाय डोक्याला.
हम्म.
शी, चालले मी पण घरी, मला काम धंदेत लय.